आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मिरजेत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीतर्फे अण्णाभाऊंची 104वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. मिरजमध्ये सालाबादप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती महोत्सव समितीच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समितीच्या वतीने मिरजेतील किसान चौकात भव्य दिव्य अण्णाभाऊंची प्रतिमा असलेली कमान उभी करण्यात आली होती व मिरज महानगरपालिकेत समितीच्या पाठपुराव्याने अण्णाभाऊंचे 6 फुटांचे तैलचित्र अनावरण करण्यात आले. हे तैलचित्र प्रसिद्ध आर्टिस्ट ज्ञानेश फाळके यांनी अतिशय सुरेख पद्धतीने रेखाटले आहे व याच तैलचित्राचे छायाचित्र मिरजेतील किसान चौकात उभं करण्यात आलेल्या कमानीवर लावले होते. समितीने यावेळी अण्णाभाऊंच्या जयंतीच्या अनुषंगाने पारंपरिक खाजगी हलगी वादनाचा कार्यक्रम ठेवला होता, कारण अण्णाभाऊंनी याच हलगी डफाच्या तालावर शाहिरी गायली व अण्णाभाऊ जगजाहीर झाले. कलाकार हा जगला पाहिजे, कलाकाराच्या कलेला दाद देणे महत्त्वाचे आहे, कलेवर कलाकारांचे घर चालते असे अण्णाभाऊ म्हणत. त्या हलगी घुमका कलाकारांनी आपली कला सादर करून किसान चौक दणाणून सोडला, लोकांचे मनोरंजन केले. त्या कलाकारांचा 1 लाखाचा विमा जयंती महोत्सव समितीच्या वतीने करण्यात येणार आहे असे समितीने जाहीर केले. त्याच पद्धतीने लोककलेचे छायाचित्र किसान चौकात समितीच्या माध्यमातून लावण्यात आले होते. यावेळी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. महोत्सव समितीचे प्रशांत ढंग यांनी शेवटी सर्वांचे आभार मानले. त्यावेळी उपस्थित समितीचे पदाधिकारी उमाजी लोंढे, गणेश वायदंडे, वैभव लोंढे, श्रीकांत लोखंडे, राहुल वायदंडे, हर्षल मोरे व अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संघर्षनायक न्यूजकरिता मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे.
आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राचे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका विभागीय कार्यालय मिरज येथे अनावरण करण्यात आले. यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मानवंदना दिली. तसेच शिवराज्य सफाई कर्मचारी सेना व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती यांच्या वतीने अभिवादन करण्यात आले.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.